दिनांक सात बारा दोन हजार चोवीस हो रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही ड्युटीवर असताना गुप्त मार्फत बातमी मिळाली की हायवे क्रमांक फिफ्टी थ्री नॅशनल हायवे यावरून गाडी क्रमांक आयशे क्रमांक आर जे झिरो जोरो जी सी चौपन्न एकोणावीस हा प्रतिबंधक गुटखा व सुगंधित तंबाखू अशी वाहून घेऊ गे, वळून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या दृष्टीने हो पथक तयार करून सापा रचला आणि तो ट्रक आल्यानंतर तो ट्रक आम्ही त्या ठिकाणी था करून थांबवला आणि ड्रायव्हरला विचारले ट्रक बाबत आणि ट्रक मध्ये असणाऱ्या मालाबाबत परंतु ट्रक कंटेनर आहे तो सील होता खरंच ट्रक आपण संशयावर भोटखा आहे या संशयावरून वृत्त बातमीदारा मार्फत मिळालेल्या माहितीवरून तो इमिस्टेशनला आणला व अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी वसाळे साहेब यांना पत्र देऊन बोलावून घेऊन त्या ट्रकचा व ट्रक मधील मधील माल जो सुगंधित तंबाखू आणि सुगंधित मसाला याची खात्री करून वसाळे साहेबांनी पंचनामा केला त्यात राजनिवास मसाला हा सुमारे एक्कावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार किमतीचा तसेच सुगंधित तंबाखू अकरा लाख बावन हजार किमतीची आणि कंटेनर जो आहे त्याची किंमत बावीस लाख रुपये असे एकूण मोठे वाल पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपये हा जप्त केलेला आहे अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आणि त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे